आणि आता बातमी कोल्हापूरमधून, विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असलेली बातमी. कोल्हापूरमध्ये बारावीच्या हॉल तिकीटमध्ये मोठा घोळ झालाय, गोंधळ झालाय. विषयांची तफावत असल्यानं विद्यार्थी गोंधळात सापडलेत. परीक्षा कशी द्यायची असा एक यक्ष प्रश्न आता विद्यार्थ्यांसमोर पडलाय. विषय असा आहे की जी हॉल तिकीट्स विद्यार्थ्यांना मिळाली आहेत त्या हॉल तिकिटावरती विद्यार्थ्यांनी जे विषय निवडलेले आहेत त्या विषयांचा उल्लेखच नाहीये. त्या बदल्यात दुसऱ्याच विषयांचा उल्लेख करण्यात आलाय. दोन दिवसांवर परीक्षा आली आहे आणि दोन दिवसात या वेगळ्या विषयांवरती आपण पेपर कसा लिहिणार आहोत हा यक्ष प्रश्न विद्यार्थ्यांना पडलाय.
मी विमला गोयंकामध्ये अकरावी बारावी दोन्ही वेळेस स्टडी करत आहे आणि तेव्हा आम्हाला अ, आम्ही इथे ॲडमिशन त्यासाठी घेतलेलं जे जेणेकरून इथे सी एस आहे म्हणून, आणि आम्हाला सांगितलं पण होतं की इथे सी एस आहे म्हणून, आणि आम्हाला विश्वास दाखवला होता की इथे सी एस आहे आणि तुम्ही घ्या म्हणून. पण आत्ता आठ तारीख आहे, आज अकरा तारखेला आमचा बोर्डाचा पहिला पेपर आहे. एवढ्या लेट आम्हाला हॉल तिकीट दिले आणि ते पण चुकीचं दिलं आहे. त्याच्यात दोन सब्जेक्ट सी एसच्या बदली जॉग्रफी आणि मराठी टाकलेत. मराठीचा पेपर तेरा तारखेला आहे. मराठीचा आम्हाला काहीच माहिती नाही आहे. जॉग्रफीचं लर्निंग, जॉग्रफी हे दोन सब्जेक्ट्स आम्ही दोन वर्ष स्टडी नाही केलेत आणि आम्हाला आता त्याचा पेपर द्यायला सांगायला लागलेत. आणि सी एसचं तर सी एससाठी घेतलं होतं तर ते नाही आहे, खूप फेक साईन केल्या आणि हे हॉल तिकीट खरं आहे की नाही माहिती नाही आहे.
विद्यार्थ्यांसमोरचा हा प्रश्न आहे. अवघ्या तीन दिवसांवर परीक्षा येऊन ठेपली आहे आणि आयत्या वेळेला दोन वेगळ्याच विषयांचे पेपर लिहायला हे हॉल तिकीट त्यांना सांगतंय. आता या ठिकाणी नेमकं काय करायचं हा यक्षप्रश्न विद्यार्थ्यांसमोर पडलाय, पालकांना देखील पडलाय. आयुष्यातली अत्यंत ज्या दोन महत्त्वाच्या परीक्षा मानल्या जातात, एक दहावीची परीक्षा आणि एक बारावीची परीक्षा. आयुष्याचं वळण या दोन टप्प्यांवरती महत्त्वपूर्णपणे ठरतं आणि भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या या दोन परीक्षा आहेत. त्यातल्या बारावीच्या परीक्षेमध्ये हा गोंधळ उडालाय आणि त्यामुळे आत्ता विद्यार्थी वर्ग, पालक वर्ग हा चिंतेत सापडलाय. नेमकं आत्ता काय भूमिका घ्यावी, नेमकं काय करावं, प्रशासन कशा पद्धतीनं मदत करणार आहे, राज्य सरकार या सगळ्यावरती काय पावलं उचलतं, हे सगळं पाहणं आता औत्सुक्याचं आहे. कोल्हापूरमधली ही घटना समोर येते. आज या सगळ्या विद्यार्थ्यांना सँड ऑफ करता म्हणून या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि त्याच वेळेला त्यांच्या हातात ही हॉल तिकीट सुपूर्त करण्यात आली. हॉल तिकीट पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांना धक्का बसला, कारण जे विषय या विद्यार्थ्यांनी निवडले होते त्या विषयांमधले दोन विषय बदलण्यात आले. आपण या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. माझ्यासोबत आता दूरध्वनीवरून आमचे प्रतिनिधी अमर पाटील आहेत. अमर, मगाशी सुद्धा आपण चर्चा केली या सगळ्या विषयासंदर्भात. आत्ता आपण प्रशासनापर्यंत पोहोचलोय का? नेमका हा घोळ का झाला, कशा कश-, कशामुळे हा घोळ झाला, ही टायपो मिस्टेक आहे का अजून काही आहे, या संदर्भातली काही उत्तरं मिळत आहेत?
प्रशांत, अकॅडमीमधून ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतले त्या अकॅडमीनं ह्या कॉलेजचे टायअप केलेलं आहे आणि अकॅडमीची चूक आहे असं आता प्रथमदर्शनी दिसतं, कारण अकॅडमीतले बरेच विद्यार्थी म्हणजे तीन अकॅडमीचं आता आपल्याशी बोलणं झालं.
जी जी
त्याचबरोबर माझं बोलणं पालकमंत्री यांचे महोदय यांचे झालं. पालकमंत्र्यांनी या कामी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि विद्यार्थी कुठल्याही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये असेही सांगितलं आहे. पालकमंत्री प्रकाश आंबेडकरांनी स्वतः बोर्डाचे सचिव असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, त्याचबरोबर त्यांचे ओ एस डी असे चौघांना या कामी लावलेलं आहे आणि कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर या विद्यार्थ्यांचे जे काही चुका झाल्या असतील ते आता नंतर पाहिल्या जाईल, परंतु त्यांना बोर्ड तिकीट द्यावं.
पण अमर, आत्ता मुद्दा चुका सुधारण्या जातील, पण तो वेळ जो लागतो प्रशासकीय कारभाराकरता म्हणून तो वेळ आत्ता नाहीये. आत्ता तीन दिवसांवर परीक्षा आहे, तेरा तारखेचा पेपरमध्ये बदल झालाय असं विद्यार्थी स्वतः म्हणतायत. आता आपण जो विद्यार्थिनीचा बाईट बघितला त्यामध्ये त्या विद्यार्थिनीने म्हटलंय की तेरा तारखेचा पेपर बदललाय. आज तारीख आठ आहे आणि पुढच्या तीन ते चार दिवसांमध्ये हा सगळा विषय पूर्णपणे शांत होऊन त्यांना जो अपेक्षित पेपर आहे तो त्यांच्या समोर यायला हवाय. तर ही प्रक्रिया पुढच्या चार दिवसामध्ये होणार आहे.
हा, पालकमंत्री महोदयांशी बोलणे झाल्यानंतर पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितले की दोन दिवसामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी जे विषय पूर्वी फॉर्म भरताना भरलेले आहेत त्याच विषयाची परीक्षा त्यांना देण्यासाठी आम्ही मुभा देऊ.
जी
त्याचबरोबर कोणत्याही विद्यार्थ्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही आणि तो परीक्षेपासून वंचित राहणार नाही.
जी
परंतु असं प्रश्न बघितलं तर की ज्या अकॅडमीचा टायअप ह्या कॉलेजची आहे त्या अकॅडमीने फॉर्म कशा प्रकारे भरले, विद्यार्थ्यांना या कॉलेजनं सी एस I सांगितलं असतानाही म्हणजे आता अचानक नाही म्हणतं, प्रॅक्टिकल बरेच विद्यार्थ्यांचं झालेलं नाही, हे प्रॅक्टिकल ही दोन दिवसात घेतील अशी आशा पालकमंत्री यांनी व्यक्त केलेली आहे आणि जिल्हाधिकारी त्यामध्ये स्वतः जातीनिश्चय आता लक्ष घातलंय.
जी जी नक्कीच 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 जी नक्कीच नक्कीच धन्यवाद अमर.
प्रशांत.
आपण या विषयावरती लक्ष केंद्रित करून राहा. आपण वेळोवेळी या संदर्भातल्या अपडेट विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.